सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेवर तीन सप्टेंबरपासून आतापर्यंत दहा हरकती प्राप्त झाल्या आहेत.
प्रारूप प्रभाग रचनेवर अकरा सप्टेंबर रोजी दोन हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या. यामध्ये शिवम सोनकांबळे यांनी प्रभाग पाचच्या रचनेवर हरकत घेतली. या प्रभागातील उत्तरेकडील केगाव शिवाजीनगरचा भाग वगळावा, सम्राट चौक परिसर किंवा बुधवार पेठेतील घर क्रमांक एकशे तेरा चौदा ते एकशे एकोणतीस हा भाग प्रभाग पाचमध्ये घ्यावा अशी सूचना केली आहे. तर सौरभ शिंदे यांनी प्रभाग तेवीसमध्ये प्रारूप रचनेला हरकत घेतली आहे. दरम्यान शुक्रवारी चार हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या. त्यामध्ये रवी मेहत्रे यांनी प्रभाग सतरामध्ये दक्षिणमुखी मारुती मंदिरालगत ते जगदंबा मंदिर ते भारत परळकर परिसर प्रभाग सतरामध्ये घ्यावा, आडकी हॉस्पिटलपर्यंत याचा समावेश करावा अशी सूचना केली आहे. सेवा फाउंडेशनचे प्रकाश राठोड यांनी प्रभाग तेवीसचं कार्यक्षेत्र खूप मोठं असून या प्रभाग रचनेतून सलगरवस्ती आणि सेटलमेंट परिसर वगळण्याची सूचना केली आहे. भारत खाडे यांनी प्रभाग पाचमध्ये हरकत घेतली आहे. नागरिकांच्या हितासाठी फ्लायओव्हर प्रमाण मानून देशमुख वस्तीचा भाग हा प्रभाग पाचमधून वगळून प्रभाग सहामध्ये जोडावा अशी सूचना केली आहे. तर गुरुनाथ शिंदे यांनी प्रभाग सहाच्या रचनेवर हरकत घेतली आहे. प्रभाग रचना करताना प्रगणक गट फोडू नयेत असं सूचित केलेलं असतानाही त्याचं उल्लंघन झाल्याची हरकत घेतली आहे.